निसर्ग संवर्धनासाठी पुढे सरसावले आपशिंगेकर. अपशिंगे ग्रामपंचायतीच्या वतीने माझी वसुंधरा अभियान या अभियानाची सुरुवात करण्यात आली. यामध्ये दोन हजार वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. निसर्गाच्या पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश पंचतत्वासोबत जीवन पद्धती अंगीकारल्याशिवाय आपण निसर्गासोबत जगू शकणार नाही आणि जैवविविधतेचेही अस्तित्व राहणार नाही. म्हणून निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित उपाययोजना करून शाश्वत निसर्गपूरक जीवनपद्धती अवलंबिण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे या भावनेतून समस्त ग्रामस्थांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. युवा नेते हर्षवर्धन कदम यांच्या हस्ते शुभारंभ करत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावचे सरपंच श्रीयुत भारत सूर्यवंशी, विस्तार अधिकारी लोहार साहेब, कृषी अधिकारी गायकवाड साहेब, चेअरमन श्री नामदेव सूर्यवंशी, ग्रामसेविका मामुलकर मॅडम, श्री शिवाजी सूर्यवंशी, उपसरपंच अंकुश कुंभार, हरिभक्त परायण केदारनाथ महाराज, ग्रामपंचायत सदस्य दिनकर साठे, संचालक श्री नवनाथ सूर्यवंशी यांच्यासोबत गावातील आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ युवक कार्यकर्ते तसेच जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते.